कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल.
पुतण्यानेच केला आजोबांचा खून, पोलिसांनी अवघ्या एका तासात उघड केला खुनाचा तपास. म्हसळा तालुक्यात मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. एका तरुण पुतण्यानेच आपल्याच आजोबांचा खून केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे म्हसळा पोलिसांनी अवघ्या एका तासात या घटनेचा छडा लावत आरोपीला ताब्यात घेतले आहे. घटनेनंतर पुतण्याने सुरुवातीला पोलिसांना सांगितले की एक नकाबपोश व्यक्ती घरात घुसला आणि आजोबांवर हल्ला केला. आजोबांच्या किंकाळ्या ऐकून मी बाहेर पळालो आणि पाहतो तर काय, एक व्यक्ती चाकूने त्यांच्यावर वार करत होता. मी त्यांना वाचवण्यासाठी पुढे गेलो तेव्हा त्याने माझ्यावरही हल्ला केला आणि पसार झाला. मात्र म्हसळा पोलीस ठाण्याचे PI Kahale आणि त्यांच्या तपास पथकाने घटनास्थळी पोहोचून तत्काळ तपास सुरू केला. केवळ एका तासाच्याच आत पोलिसांनी या बनावट कहाणीमागचा खरा आरोपी उघड केला आणि तो म्हणजे स्वतः पुतणाच होता. तपासात समोर आले की रोजच्या वाद, आजोबांचे सतत टोचून बोलणे, ओरडणे, शिव्या आणि बद्दुआ देण्यामुळे पुतणा प्रचंड त्रस्त झाला होता. एका गुन्हेगारी चित्रपटातून प्रेरणा घेऊन त्याने आजोबांना संपवण्याचा कट आखला आणि तो यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. म्हसळा पोलिसांनी केवळ तासाभरात या गूढ खुनाचा छडा लावून आरोपीला अटक केली. PI Kahale यांनी म्हसळा तालुक्यातील तिसऱ्या खुनाचा यशस्वी तपास करत आणखी एका गुन्हेगारास पोलिसांच्या ताब्यात दिला.